महत्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. वाचाळ भुजबळांमुळे महायुतीत तणाव निर्माण होतोय. भुजबळांना आवरा असं म्हणत माजी खासदार राणे यांनी भुजबळांना सुनावलंय. भुजबळ सतत भाजपा विरोधात बोलतात, भुजबळ यांचं किती ऐकावं याला मर्यादा आहे असं म्हणत Nilesh Rane यांनी छगन भुजबळांना सुनावलंय. तर वाचाळ भुजबळांमुळे महायुतीत तणाव निर्माण झालेला आहे. भुजबळांना आवरा असं म्हणत माजी खासदार राणे यांनी सुनावलंय. तर भुजबळ सतत भाजपा विरोधात बोलतात, भुजबळ यांचं किती ऐकावं याला मर्यादा असल्याचं Nilesh Rane यांनी म्हटलेलं आहे. Nilesh Rane यांनी छगन भुजबळांना एकंदरीत सुनावलंय. छगन भुजबळ यांनी पक्षाच्या कार्यक्रमात बोलताना एक वक्तव्य केलं होतं आणि त्यावरून आता महायुतीमधील विसंवादाचे सूर समोर येऊ लागलेले आहेत. देशात आता फक्त लोकसभा निवडणुकीसाठी एका टप्प्यात मतदान बाकी आहे. त्यानंतर चार जूनला निवडणुकीचे निकाल जाहीर होतील. त्याआधीच महायुतीमधील मतभेद दिसू लागलेत. दरम्यान माजी खासदार Nilesh Rane यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. Nilesh Rane म्हणतात, छगन भुजबळांना आवरलं पाहिजे. भाजपाने छगन भुजबळ यांचं का ऐकून घ्यावं असा त्यांनी सवाल विचारलाय. Nilesh Rane पुढे म्हणतात, भुजबळ यांच्या वयाचा मान आहे म्हणून गप्प बसलो आहोत, नाहीतर जसाच तसे उत्तर देऊ असं म्हणत Nilesh Rane यांनी भुजबळांना सुनावलाय. दरम्यान हा सगळा वाद भुजबळांच्या कोणत्या वाचाळपणामुळे झालाय पाहूयात.
मला आपल्याला सांगायचं आहे की बाबा अगोदरच चारशे पार चारशे पार असं बोलून बोलून त्या दलित समाजांच्या मनामध्ये एवढं ते बिंबलं की चारशे पार म्हणजे संविधान बदलणार. ते काढता काढता नाकीनऊ आले.